नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी सांबरे. पुणे गंगाधाम येथील श्री आशापुरा माता मंदिर आयोजित विविध क्षेत्रातील मान्यवर महिलांचा नवदुर्गा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नवरात्री श्री सन्मानाचा सुंदर उपक्रम आयोजित करण्यात आला.
त्यांच्या उंचापर्यंत पोहोचत गेले, असा तुमचा परिचय ह्याच्या पुढेही वाढत जावो. आज अनुषाताई इथं आलेले आहेत, त्यांना आपण दरवेळी स्पर्धेवरती किंवा मॅचेस मध्ये आपण पाहत असतो. सुंदर असं मराठी बोली बोलणारी अनुषा ही नेहमीच आपल्याला महाराष्ट्राला लाडकी वाटत असते आणि प्रत्येकाला वाटत असते ती आपलीशी आहे, म्हणून तिचा चाहत्याचा वर्ग जो आहे खऱ्या अर्थाने फार मोठा आहे. या सगळ्या नवदुर्गांना मी परत एकदा बोलणार नाही, कारण की यांची उंची इतकी मोठी आहे की मी ती बोलून कमी करणार नाहीये. तुम्हा सगळ्यांना इथं आल्याबद्दल मी धन्यवाद देतो. लोकमतच्या माध्यमातून आम्ही गेली पाच वर्षापासून या मंदिराला नऊ वर्ष झाले आशापुरा माता ट्रस्ट हे वेगळे कार्यक्रम करत असतं. त्यामध्ये कोविडपासून सगळी वेगळी कामं आम्ही भरपूर या मातेच्या ट्रस्टमध्ये करत असतो आणि प्रत्येक वेळेला लोकमत आमच्या पाठीशी उभं असतं. लोकमतच्या माध्यमातून आता थोड्या पूर्वी सांगितलं की लोकमत हे नंबर एक वृत्तपत्र आहे, पण मी तुम्हाला सांगतो की मानव सेवा करणारं लोकमत हे सगळ्यात एक नंबर वृत्तपत्र आहे. अशा या लोकमतला पूर्ण समूहाला मी धन्यवाद देतो, फार फार धन्यवाद देतो. मी जास्त वेळ घेत नाही, पण तुम्हाला सगळ्यांचं आणि इथं बसणाऱ्या प्रत्येकाचं आशापुरा मातामध्ये नऊ दिवस नऊ वेगळे कार्यक्रम असतात. स्त्री सूक्त पठण, लहान मुलांचं सूक्त पठण, त्याचप्रमाणे चर्चासत्र, असे वेगवेगळे अनेक आणि त्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा असे वेगळे आम्ही कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये अनेक कार्यक्रम आमचे लायन्स, वायडीएस अशी सगळी मंडळी ही भरपूर इथं साथ देत असते. मी पुन्हा एकदा सगळ्यांना तुम्हाला धन्यवाद देतो आणि इथंच थांबतो. Thank you so much.
म्हणून ते पुन्हा एकदा प्रकाश झोतात आला. ऊपर वाले ने बड़ी फुर्सत से औरतों को बनाया है. ऊपर वाले ने बड़ी फुर्सत से औरतों को बनाया है, सिर्फ उनके किस्मत में फुर्सत लिखना वो भूल गए. पण त्यांच्यासाठी शक्य नसताना फक्त आणि फक्त इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी कॉम्रेड मॅरेथॉन मॉडेल आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व, कथ्थक शिकणारी कलाप्रेमी म्हणून आपण सुरुवात केली आणि मॉडेलिंग क्षेत्रात आपली वेगळी छाप आपण पाडली. घर सांभाळताना त्यांनी स्वतः घरगुती विद्यापीठातून एम बी ए असं संबोधलं स्वतः आणि मिळालेले शहाणपण, कौशल्य आणि जिद्द याच खेळात मला कळेल. तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भारताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्या नुकत्याच सन्मानित झालेल्या आहेत.
आणि श्यामजी आणि रेखाजी Khandelwal, past dry day, bucket list, Gargi, एक नंबर यासोबत अनेक शॉर्ट फिल्ममध्ये त्यांनी काम केलेलं आहे. कोरिओग्राफीमध्ये अर्थातच दहा वर्षाहून अधिक काळ त्या सक्रिय राहिलेल्या आहेत आणि आपण बीजिंग आणि लंडन इथं ऑलिम्पिकचेही भारतांकन केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा टाळ्यांचा जोर वाढ ओळखल्या जातात. ग्लोबल हॉस्पिटल यासारख्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे प्रकल्प आपण अतिशय यशस्वीरित्या पूर्ण केले आहेत. महिला महिलांवर लेखन आणि अमेझॉन किंडलवरही आपली पुस्तके प्रकाशित आहेत. आणि आपलं आणि आपल्या कार्याचे एकमेव उद्दिष्ट म्हणजे वंचित बालकांना न्याय आणि अधिकार मिळवून देणे आणि महिलांना अधिक सशक्त करणे. मंदिर यांच्यातर्फे आपल्याला आपल्याला विविध क्षेत्रातील निस्वार्थ सेवा आणि अलौकिक सामाजिक योगदानासाठी आजवर अनेक लोकमत महाराष्ट्र उद्योजिका पुरस्कार, M S M E India five thousand पुरस्कार, भारत की शान राष्ट्रीय पुरस्कार अशा अनेक सबलीकरण, आदिवासी खेड्यातील महिला मुलींना प्रोत्साहन प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणे, त्यांना पौष्टिक आहार, औषधं देणे, आदिवासी भागात डोळे तपासणी शिबिरच्या माध्यमातून गेले दहा वर्ष उपलब्ध करून दिली. रक्तदान शिबिर असेल, त्या नेहमीच अमूल्य मार्गदर्शन करत असतात. आणि ही जरी एक माहिती असली तरी आपल्याला नेहमीच मगाशी अनुषा दांडेकर इथं आहेत, चित्रपट क्षेत्राबद्दल आपल्याला नेहमीच आकर्षण असतं. कमल हसन तपास असेल. आणि पुन्हा एकदा मी सांगेन, तुमच्या टाळ्यांचा ओघ वाढेल जेव्हा तुम्हाला कळेल. नुकतंच त्यांनी अनुषा दांडेकर त्यांनी बहुतेक जास्त टाळ्या वाजल्या असं मला वाटतं. गौरव घेतला. आपल्या गुरूंचे नृत्य संस्कार, त्यावरचा स्वतःचा डोळस विचार, तगडा रियाज यामुळे मनीषा त्यांनी कथक जगतात स्वतःची ओळख निर्माण केली. अनेकांच्या गुरु असलेल्या मनीषा साठे यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर साली पुण्यात सात विद्यार्थ्यांपासून सुरू केलेल्या मनीषा नृत्यालय या संस्थेत आज दरवर्षी शेकडो विद्यार्थी कथक शिकतात. आणि या संस्थेची खासियत म्हणजे गुरु मनीषा.